नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला kelfulachibhaji बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक ही भाजी आहे. केळफूल साफ कसं करायचं, kelfulachibhaji कडू होऊ नये त्यासाठी काय करायचं, या सर्व संपूर्ण टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारातनं मी हे ताजं ताजं केळफूल घेऊन आलेली आहे. केळफूल ताजं निवडताना या केळफुलाचा देठ छान हिरवागार असायला हवा आणि हे पानं आहेत ते पानं छान गुलाबी कलरची असायला हवी, मग ते केळफूल छान ताजं असतं. आणि केळफूल आता आपण निवडताना या गुलाबी कलरच्या पानांच्या आतमध्ये छान फुलांच्या फण्या असतात, या फण्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि हे जे पान आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व फुलांच्या फण्या काढून घेते. पूर्ण पांढरं पान येत नाही तोपर्यंत मी फुलाच्या फण्या काढून घेतलेल्या आहे. यानंतर आपण हे फूल असंच बाजूला ठेवणार आहोत आणि जे आपण फुलं काढली होती ती आपण आता साफ करून घेणार आहोत. या फुलाच्या मध्ये एक कडक दांडा असतो, तो दांडा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि एक पारदर्शक पाकळी असते, कडक पाकळी, ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व फुलांच्या दांड्या आणि कडक पाकळ्या काढून घेते. या फुलामधल्या पाकळ्या आणि दांडी काढण्यासाठी भरपूर वेळ लागतो, म्हणून बरेच जण ही भाजी बनवत नाही आणि खात नाही, पण आपल्या शरीरासाठी अत्यंत औषधी गुणकारी ही भाजी आहे. त्यामुळे आपल्याला यामधला दांडा आणि पाकळी काढायचीच असते. ती पाकळी काढली नाही आणि दांडा काढला नाही तर तो लवकर शिजत नाही, त्यामुळे ही भाजी अशा प्रकारे साफ करूनच घ्यावी लागते. सर्व फुलांमधल्या दांड्या आणि मी पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. आपल्या दांड्या आणि पाकळ्या एवढ्या निघालेल्या आहे. हे फुलं आपण आता बारीक कापून घेणार आहोत. फुलं कापल्यानंतर लगेचच आपल्याला हे फुलं पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. जर आपण हे पाण्यामध्ये फुलं टाकले नाही, असेच ठेवले तर हे काळे पडतात, त्यामुळे ही आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. सर्व फुलं मी असे बारीक कापून घेतलेले आहे. हे फुलं मी पाण्यात टाकून घेते. यानंतर आपण जो मधला भाग ठेवला होता तो पण अगदी बारीक असा कापून घेणार आहोत. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये पावसाळ्यातल्या रानभाज्या यायला पण सुरुवात झालेली आहे. त्याच रानभाज्यांची रेसिपी पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन त्या पण रेसिपी नक्की बघा.
हे कापलेलं केळफूल आपल्याला एक रात्र पूर्ण पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण यामध्ये चिकट रस असतो, तो रस पूर्ण निघायसाठी जर तुम्ही एक रात्र नाही ठेवलं तरी 4 तास तरी हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे तो पूर्ण रस या पाण्यामध्ये निघून जाईल. हे केळफूल मी 4 तास तरी या पाण्यामध्ये असंच राहू देणार आहे. 4 तास झाले आहे, केळफुलामधला सर्व रस या पाण्यामध्ये निघालेला आहे आणि हे केळफूल मी पाण्यामधनं काढून घेते. या केळफुलामधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर हे केळफूल मी छान असं शिजवून घेणार आहे. हे केळफूल शिजवल्याने यामधला जो कडूपणा असेल तो त्या पाण्यामध्ये निघून जातो. त्यासाठी मी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेते. यामध्ये हे केळफूल टाकून घेते. या कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकरमधली पूर्ण वाफ निघालेली आहे. आपलं केळफूल छान असं शिजलेलं आहे. या केळफुलामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी या गाळणीमध्ये अशी भाजी टाकून घेते आणि या केळफुलामधलं सर्व पाणी काढून घेते. केळफुलामधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. हे मी असंच बाजूला ठेवते आणि याची आता आपण भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून घेते आणि हे तेल मी गरम होऊ देणार आहे. तेल तापलेलं आहे. या तेलामध्ये मी 1 चमचा जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं, यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी पण छान तडतडली आहे. 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते मी यामध्ये टाकून घेते आणि हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपला कांदा छान तेलामध्ये तळला गेलेला आहे. यानंतर यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेते, अर्धा चमचा हळद टाकून घेते, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. हे सर्व मी कांद्यामध्ये मिक्स करून घेते. वेगवेगळ्या भागामध्ये या केळफुलाला वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या भागामध्ये या केळफुलाला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण यामध्ये जे केळफूल शिजवलेलं होतं ते मी यामध्ये टाकून घेते आणि हे केळफूल यामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. केळफूल मी कांद्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. यावर मी झाकण ठेवून पुन्हा मी हे 2 मिनिटं वाफवून घेणार आहे.
2 मिनिट झाले आहेत, केळफूल आपलं वाफलेलं आहे. यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसलेलं टाकून घेते. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. हे सर्व या केळफुलामध्ये मिक्स करून घेते. गरमागरम kelfulachibhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. भरपूर औषधी गुणकारी ही भाजी आहे, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने बनवा, नक्की बनवून खा. तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.